नमस्कार मित्र हो, आपल्या या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. शेतात शेताच्या बांधावर वृक्ष लागवड करण्यासाठी शासनाने मोठ्या प्रमाणात अनुदानात वाढ केलेली आहे. जर आपणास आपल्या शेतामध्ये अथवा शेताच्या बांधावरती वृक्ष लागवड करावयाची असल्यास सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी करावा लागणारा फॉर्म नमुना आणि लागणारी कागदपत्रे यांची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत महाराष्ट्र एक एकर क्षेत्राकरिता मिळणारे अनुदान व वृक्ष लागवड क्षेत्र प्रमाणे झाडांची संख्या बाबतची माहिती या ठिकाणी पहा. कोणत्या झाडाला किती रक्कम मिळणार आहे प्रति एकर. एक नंबर आंबा कलमे चाळीस झाडांसाठी सहासष्ट हजार दोनशे शहाण्णव रुपये, आंबा रोपे चाळीस झाडांसाठी त्रेसष्ट हजार चारशे पंचावन्न, काजू कलमे ऐंशी झाडे त्रेपन्न हजार नऊशे अडुसष्ट रुपये, काजू रोपे ऐंशी झाडे एकावन्न हजार आठशे आठ रुपये, चिकू कलमे चाळीस झाडांसाठी पासष्ट हजार तीनशे अठ्ठावीस, पेरू कलमे एकशे अकरा झाडांसाठी त्रेपन्न हजार चारशे एकवीस रुपये, पेरू कलमे सघन लागवड सहाशे सहासष्ट झाडांसाठी एक लाख दोनशे अडतीस रुपये, डाळिंब कलमे दोनशे शहाण्णव झाडांसाठी एक लाख चार हजार नऊशे चौसष्ट रुपये, संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू कलमे एकशे अकरा झाडांसाठी साठ हजार आठशे सत्तावन्न रुपये, नारळ रोपे बाणावली साठ झाडांसाठी छप्पन हजार चारशे एकसष्ट रुपये, नारळ रोपे टी ऑब्लिक डी साठ झाडांसाठी अठ्ठावन्न हजार एकोणतीस रुपये, बोर रोपे एकशे साठ झाडांसाठी एक्केचाळीस हजार सातशे नऊ रुपये, बोर रोपे ऐंशी झाडांसाठी पस्तीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये, सीताफळ रोपे एकशे साठ झाडांसाठी बावन्न हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, सीताफळ कलमे एकशे साठ झाडांसाठी पंचावन्न हजार नऊशे पासष्ट रुपये, कागदी लिंबू रोपे एकशे अकरा झाडांसाठी अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याहत्तर रुपये, आवळा रोपे ऐंशी झाडांसाठी एक्केचाळीस हजार आठशे ब्याऐंशी रुपये, आवळा कलमे ऐंशी झाडांसाठी त्रेचाळीस हजार चारशे दोन रुपये, चिंच कलमे विकसित जाती चाळीस झाडांसाठी एक्केचाळीस हजार पाचशे रुपये, चिंच कवट जांभूळ रोपे चाळीस झाडांसाठी एकोणचाळीस हजार आठशे रुपये, कोकम रोपे ऐंशी झाडांसाठी अडतीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये, कोकम कलमे ऐंशी झाडांसाठी एकोणचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, फणस रोपे चाळीस झाडांसाठी तेहतीस हजार चारशे बत्तीस रुपये, फणस कलमे चाळीस झाडांसाठी तेहतीस हजार नऊशे बारा रुपये, अंजीर कलमे एकशे साठ झाडांसाठी अठ्ठावन्न हजार पाचशे सत्याहत्तर रुपये, सुबाबूळ निरगिली शेवगा एक हजार बारा झाडांसाठी त्रेपन्न हजार एकशे एकोणऐंशी रुपये, साग चंदन करवंद कढीपत्ता मोहगणी अर्जुन चारशे चव्वेचाळीस झाडांसाठी दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे तेहतीस रुपये, बांबू नीम बाबूळ सीताफळ दोनशे त्रेपन्न झाडांसाठी एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर रुपये. ताड, सिंध, आंबा, आवळा एकशे बासष्ट झाडांसाठी त्र्याण्णव हजार आठशे पंचावन्न रुपये. चारोळी, हिरडा, बेहडा, काजू, कोकम, बिबा एकशे बारा झाडांसाठी चौसष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये. आंबा, फणस, जांभूळ, चिंच चाळीस झाडांसाठी तेवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये. आता आपण पाहूया महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्रांतर्गत वैयक्तिक क्षेत्रावर फळबाग वृक्ष लागवड अर्जाचा नमुना सन दोन हजार एकवीस बावीस. या ठिकाणी पहा, प्रति सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत. या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीचे नाव लिहा. या ठिकाणी आपल्या तालुक्याचे नाव आणि या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे नाव लिहा. अर्जदाराचे नाव या ठिकाणी शेतजमीन ज्या व्यक्तीच्या नावे आहे त्या व्यक्तीचे नाव या ठिकाणी नमूद करा. पत्ता या ठिकाणी आपला संपूर्ण पत्ता, गावचे नाव, तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव या ठिकाणी नमूद करा. या ठिकाणी संपर्कासाठी आपला मोबाईल क्रमांक नमूद करा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा मूळ उद्देश हा ग्रामीण भागातील व्यक्तींना अकुशल कामाची मागणी केल्यावर कामे उपलब्ध करून देणे व त्याद्वारे कायमस्वरूपी मत्ता निर्माण करणे हा आहे. या अनुषंगाने मी या योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे फळबाग लागवड, वृक्ष लागवड करू इच्छित आहे. या ठिकाणी एक नंबर पहा, शेतकऱ्याचे नाव. या ठिकाणी अर्जदाराने आपले संपूर्ण नाव लिहा. दोन नंबर गाव, या ठिकाणी आपल्या गावचे नाव लिहा, आपल्या तालुक्याचे नाव लिहा, आपल्या जिल्ह्याचे नाव या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर पहा तीन नंबर लाभार्थी नावे क्षेत्राची माहिती, अ महसूल गावाचे नाव, या ठिकाणी आपल्या गावचे नाव लिहा. आठ अ नंबर या ठिकाणी आपला गट नंबर नमूद करा. आठ अ नुसार क्षेत्र या ठिकाणी नमूद करा. चार नंबर लागवड करू इच्छित असलेल्या क्षेत्राव्यतिरिक्त व इतर गावामधील एकूण अर्जदाराने गावनिहाय आठ प्रमाणे जमीन धारण सहा अ शासकीय योजनेअंतर्गत पूर्वी वृक्ष लागवड केली असल्यास, जर आपण शासकीय योजनेमधून वृक्ष लागवड योजनेचा लाभ घेतला असल्यास या ठिकाणी सदरची माहिती भरायची आहे. त्यानंतर पहा पाच नंबर जमिनीचा प्रकार हलकी, मध्यम, भारी, कातळ, पडीक जो लागू त्या पर्यायावरती टिक करा. सहा नंबर पडीक जमिनीवर फळबाग वृक्ष लागवड करावयाचे असल्यास अ जमीन किती वर्षापासून पडीक आहे या ठिकाणी नमूद करा. ब जमीन पडीक ठेवण्याचे संक्षिप्त कारण या ठिकाणी कारण नमूद करा. त्यानंतर पहा सात नंबर उपलब्ध असलेले ओलिताचे साधन विहीर, लिफ्ट, कॅनॉल, नदी जे असेल ते या ठिकाणी नमूद करा. आठ नंबर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग वृक्ष लागवड कार्यक्रमामधून खालीलप्रमाणे वृक्ष लागवड करू इच्छित आहे. लागवड प्रकार सलग बांधावरील. अ फळपिकाचे वृक्ष लागवड प्रजातीचे नाव, आपणास ज्या फळझाडाची लागवड करायची आहे त्याचे नाव या ठिकाणी नमूद करा. लागवड रोपांची संख्या या ठिकाणी नमूद करा. लागवड भूमापन गट क्रमांक, आपला गट क्रमांक या ठिकाणी नमूद करा. लागवड क्षेत्र या ठिकाणी आपण किती क्षेत्रावरती लागवड करणार आहात ते क्षेत्र या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर पहा लाभार्थ्याची पात्रता व कागदपत्रे. एक नंबर लाभार्थ्याची पात्रता खालील प्रवर्गातील आहे का, असल्यास बरोबर अशी खूण करावी. ज्या प्रवर्गात पात्रता आहे त्या प्रवर्गात संबंधित कागदपत्रे जोडावीत.
एक नंबर पहा अनुसूचित जाती, दोन नंबर अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, भटक्या विमुक्त जाती, दारिद्र्यरेषेखालील व इतर कुटुंब, सहा महिला प्रधान कुटुंब, शारीरिक अपंगत्व प्रदान असलेले कुटुंब, आठ नंबर भूसुधार योजनेचे लाभार्थी, नऊ नंबर इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, दहा नंबर अनुसूचित जमातीचे व अन्य परंपरागत वन निवासी, अकरा नंबर कृषी कर्जमाफी दोन हजार आठ नुसार अल्पभूधारक. आपण ज्या प्रवर्गातील आहात त्या प्रवर्गासमोर बरोबर खूण करा. दोन नंबर कुटुंबाचे नरेगा ओळखपत्र जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. सोबत ऑनलाईन जॉब कार्ड किंवा जॉब कार्ड प्रत झेरॉक्स प्रिंट जोडणे. तीन नंबर लाभार्थ्याचे नावे जमीन जागा असणे आवश्यक आहे. असल्यास सोबत सात बारा आठ उतारा तीन महिने आतील साक्षांकित सत्यप्रत जोडावा. चार नंबर लाभार्थी गावचा रहिवासी असल्यास रहिवासी स्वयं घोषणापत्र जोडावे. पाच नंबर लाभार्थी आधार कार्ड झेरॉक्स प्रत. सहा नंबर लाभार्थ्याचे राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स प्रत. सात नंबर सदरचे काम ग्रामपंचायत वार्षिक कृती आराखडा लेबर बजेटमध्ये समाविष्ट असल्याबाबत ग्रामपंचायतचे प्राधान्यक्रमानुसार शिफारस पत्र घेणे. आठ नंबर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेशी निगडीत वैयक्तिक क्षेत्रावर फळबाग वृक्ष लागवड योजना राबविण्यास लाभार्थी संमतीपत्र जोडणे. त्यानंतर पहा, मी श्री श्रीमती या ठिकाणी अर्जदाराने आपले संपूर्ण नाव लिहा. घोषित करतो करते की मी योजनेअंतर्गत नोंदणीकृत मजूर असून मी कुटुंबासह प्रस्तावित कामावर देय दराने अकुशल काम करण्यास तयार आहे. रोपे लागवड केल्यानंतर त्याची सुयोग्य जोपासना व संरक्षण करेल, तेव्हा मला सदर योजनेत सहभाग करून घ्यावे. तसेच मी वर नमूद केलेली माहिती व कागदपत्रे माझ्या समजुती व माहितीप्रमाणे बरोबर आहे. सदर योजनेचा गैरउपयोग केल्यास किंवा वर नमूद केलेला तपशील खोटा निघाल्यास राज्य केंद्र शासनाने ठरवलेली वसुली करून घेण्यास माझी पूर्ण संमती आहे. या ठिकाणी अर्जदाराने आपले संपूर्ण नाव लिहायचे आहे आणि या ठिकाणी अर्जदाराने आपली स्वाक्षरी करायची आहे. अर्जासोबत वरीलप्रमाणे एक ते आठ चे संबंधित सर्व कागदपत्रे जोडले आहेत. या ठिकाणी एक सूचना आहे पहा, काम मंजूर झाल्यास सदर लाभार्थी यांनी योजनेअंतर्गत केलेल्या कामाचे फोटो एक काम सुरू करण्यापूर्वीचा, दोन काम चालू असतानाचा, तीन काम पूर्ण झालेल्याचा बोर्ड व लाभार्थी सह फोटो इत्यादी हे तीन प्रकारामधील फोटो अंतिम देयकासोबत सादर करणे बंधनकारक राहील. त्यानंतर पहा, प्रति मान्य गट विकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, सामाजिक वनीकरण. सदरचे पत्र हे आपली ग्रामपंचायत सादर करणार आहे. या ठिकाणी तपासणी सूची आहे. आपण जे कागदपत्रे जोडलेले आहात त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी नमूद आहे. सदरची माहिती ग्रामपंचायत भरणार आहे.
परिशिष्ट दोन संमतीपत्र, यामध्ये प्रशासनाने अटी घातलेल्या आहेत, आपण त्या पाहू शकता. एक नंबर, सदरची योजना राबविण्याकरिता मी स्वतः माझे कुटुंबातील कार्यक्षम व्यक्ती महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतील प्रमाणित मजूर म्हणून घोषित करीत आहे आहोत. या योजनेकरिता होणारी सर्व कामे प्रामुख्याने पूर्ण करण्याची जबाबदारी माझी किंवा जॉब कार्ड धारक मजुरांकडून करून घेण्याची जबाबदारी माझी आमची राहील. दोन नंबर पहा, योजनेअंतर्गत आवश्यक रोपे पुरवठा व रोपे वाहतूक ही संबंधित विभागाच्या परवानगीने लाभार्थी यांनी स्वतः शासन मान्यता प्राप्त रोपवाटिकामधून खरेदी करण्यात यावी, याबाबतची मला कल्पना देण्यात आलेली असून मला ते मान्य आहे. तीन नंबर पहा, झाडांची लागवड केल्यानंतर हप्ता रक्कम मिळवण्यासाठी पात्रता निकष मला अवगत करून देण्यात आले असून ते मला मान्य राहतील. चार नंबर, सदर योजनेचे नियम व अटी मला बंधनकारक आहेत व त्यानुसार मी रोपांची लागवड, संगोपन, संरक्षण करेन. पाच नंबर, सदर योजनेअंतर्गत एकूण क्षेत्राप्रमाणे व नमुन्याप्रमाणे शासनाने प्रतिवर्षी मंजूर केलेल्या मर्यादेच्या प्रमाणापेक्षा जास्त खर्च झाल्यास तो खर्च मी स्वतः करील. सहा नंबर, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेशी निगडीत फळबाग लागवड, वृक्ष लागवड योजनेची माहिती मला आम्हाला मान्य असल्याचे कबूल करून त्याप्रमाणे करारपत्रावर सह्या केल्या आहेत. सात नंबर, या योजनेअंतर्गत शासन वेळोवेळी जे बदल करेल अथवा अटी घालेल त्या अटी बदल मला आम्हाला मान्य राहतील. आठ नंबर, या योजनेत भाग घेण्यापूर्वी मी आम्ही शासनाच्या यासारख्या सामाजिक वनीकरण, कृषी विभाग, इतर विभागाच्या योजनेखाली या ठिकाणी क्षेत्र नमूद करा. क्षेत्रावर लाभ घेतलेला आहे, घेतला असल्यास आहे लिहा, नसल्यास नाही लिहा. नऊ नंबर, या योजनेअंतर्गत माझ्या शेतावर लागवड करावयाच्या वृक्ष प्रजाती व क्षेत्र याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. फळपिकाचे नाव, या ठिकाणी फळपिकाचे नाव लिहा. आपण जितके रोपांची लागवड करणार ती संख्या या ठिकाणी नमूद करा. या ठिकाणी आपण ज्या गट नंबरमध्ये सदरची वृक्ष लागवड करणार आहात तो गट नंबर या ठिकाणी नमूद करा. लागवड क्षेत्र, या ठिकाणी आपण किती क्षेत्रावरती लागवड करणार आहात ते क्षेत्र या ठिकाणी नमूद करा. दहा नंबर, मी आम्ही स्वतः संयुक्त खातेदार असून मी इतरांनी या योजनेचा भूमापन क्रमांक या ठिकाणी गट क्रमांक नमूद करा. मध्ये या ठिकाणी क्षेत्र लिहा. क्षेत्रावर लाभ घेतला आहे नाही. अकरा नंबर, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वृक्ष लागवड योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी मी आम्ही दिलेला तपशील सात बाराचे उतार्याप्रमाणे बरोबर आहे. बारा नंबर, मी आम्ही संयुक्त खातेदार असून माझ्या आमच्या हिस्साच्या भूमापन क्रमांकामध्ये या ठिकाणी गट क्रमांक लिहा, या ठिकाणी क्षेत्र लिहा. हेक्टर क्षेत्रावर फळबाग वृक्ष लागवड करण्यास परवानगी दिल्यास वरील सर्व अटी मला आम्हाला मान्य राहतील. या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीचे नाव लिहा. या ठिकाणी लाभार्थ्याचे संपूर्ण नाव लिहा. या ठिकाणी लाभार्थ्याने आपली स्वाक्षरी करावायची आहे. साक्षीदार, या ठिकाणी आपण दोन साक्षीदारांची नावे लिहून स्वाक्षरी घ्यायची आहे. सदरचे संमतीपत्र आपणास वनपाल, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्या समक्ष करावायचे आहे. त्यानंतर पहा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत स्थळ पाहणी अहवाल प्रस्तावित कामाच्या जागेचा सदरचा अहवाल हा आपल्या गावचे ग्रामसेवक आणि रोजगार हमी कक्षाचे ए पी ओ भरणार आहेत. त्याचा नमुना आपण पाहू शकता.
या ठिकाणी पहा, कामाच्या मोकळ्या जागेचा अक्षांश रेखांश असलेला फोटो. आपण ज्या ठिकाणी वृक्ष लागवड करणार आहात त्या गट नंबरचा फोटो या ठिकाणी लावायचा आहे. या ठिकाणी लाभार्थ्याने आपले नाव लिहायचे आहे आणि या ठिकाणी आपली स्वाक्षरी करावायची आहे. त्यानंतर पहा, रहिवासी स्वयं घोषणापत्र, अर्जदाराने सदरचे स्वयं घोषणापत्र द्यावायचे आहे. या ठिकाणी अर्जदाराने आपला फोटो लावायचा आहे. मी श्री या ठिकाणी अर्जदाराने आपले संपूर्ण नाव लिहा. या ठिकाणी आपल्या वडिलांचे नाव लिहा, यांचा मुलगा या ठिकाणी आपले वय नमूद करा. आधार कार्ड क्रमांक असल्यास या ठिकाणी आपला बारा अंकी आधार कार्ड क्रमांक नमूद करा. व्यवसाय, आपला जो व्यवसाय आहे तो व्यवसाय या ठिकाणी नमूद करा. आपल्या गावचे नाव या ठिकाणी लिहा. याद्वारे घोषित करतो करते की या ठिकाणी आपल्या गावचे नाव लिहा, आपल्या तालुक्याचे नाव लिहा आणि जिल्ह्याचे नाव या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर पहा, ठिकाण या ठिकाणी आपल्या गावचे नाव लिहा. या ठिकाणी अर्जदाराने आपली स्वाक्षरी करायची आहे. अर्जदाराचे नाव या ठिकाणी आपले संपूर्ण नाव लिहायचे आहे. जर आपणास या वृक्ष लागवड अर्जाचा नमुना हवा असल्यास याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून आपण हा वृक्ष लागवड अर्जाचा नमुना डाउनलोड करून घेऊ शकता. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.